तर गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठाणे, नवी मुंबई परिसराला मोठा फटका बसलाय. मीरा भाईंदर आणि विरार नालासोपारा परिसरात देखील अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. बदलापूरमध्ये देखील उल्हास नदीला आलेल्या पुरामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वाढती अतिक्रमणं आणि गृहप्रकल्प यामुळे ही परिस्थिती ओढावली का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
संततधार पावसाचा मोठा फटका महामुंबईला बसलाय. बदलापूर शहराला लागून असलेल्या उल्हास नदीला पूर आल्यामुळे पश्चिमेकडे वसाहतीत पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. बदलापूरमध्ये उल्हास नदीने पात्र सोडल्यामुळे नदीजवळचा पेट्रोल पंप पाण्याखाली गेलाय. हेंद्रेपाडा परिसरात गुडघाभर पाणी आल्याचं पाहायला मिळालं.
मुंबई उपनगरासह ठाणे जिल्ह्यामध्ये देखील चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो रस्ते वाहतुकीवरती झालेला पाहायला मिळतोय. मी सध्या बदलापूर येथील हेंद्रेपाडा या ठिकाणी आहे. भारत कॉलेजचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये जर पाहिलं तर गुडघाभर पाणी जे आहे ते साचलेलं आहे. प्रवासी जे आहेत ते गुडघाभर पाण्यातनं प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. उल्हासनगरी, उल्हास नदीची जी धोक्याची पातळी जी आहे ती, ती ओलांडलेली आहे.
बदलापुरात नदीजवळ आणि सखल भागात नागरिकांनी सुरक्षित स्थळी जावं यासाठी नगरपालिकेच्या वतीने आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. आपत्कालीन स्थिती निर्माण झाल्यास मदतीसाठी एनडीआरएफची टीम बदलापुरात दाखल झाली आहे. चामटोली गावाजवळ महामार्गावरती पाणी आल्यामुळे बदलापूर कर्जत राज्य महामार्ग बंद करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतलाय. काही वर्षांपूर्वी याच ठिकाणी महालक्ष्मी एक्सप्रेस पुरात अडकून पडली होती. कल्याण शीळ रस्ते वाहतुकीवर सुद्धा पावसामुळे परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. कल्याण शीळ रस्त्यालगत असलेल्या डायघर गावामध्ये पाणी शिरलं. नवी मुंबई परिसरातही सकाळपासून पडलेल्या जोरदार पावसामुळे सखल भागात पाणी साचल्याचं दिसलं. नवी मुंबईतील शहरातील सबवेमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी पाहायला मिळालं होतं. सानपाडा जुईनगरचा सबवेमधून प्रवास करताना अनेक गाड्या बंद पडलेल्या पाहायला मिळाल्या.
नवी मुंबई शहरामध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या मुसळधार पावसामध्ये नवी मुंबई शहरातील सखल भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. नवी मुंबई शहरातील जे सबवे आहेत त्या सबवेमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना, वाहन चालकांना या सबवे मधून प्रवास करताना प्रचंड प्रमाणात त्रासाचा सामना करावा लागत आहे.
संततधार पावसामुळे मीरा भाईंदर शहरातील सखल भागात पाणी साचलंय. जोरदार पावसाच्या सरींमुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. वसई विरार शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं दिसतं. पावसामुळे अनेक वाहनं रस्त्यामध्ये बंद पडलेली दिसत होती. तुळींज परिसरामध्ये खड्डे आणि पाण्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली.
वसई विरारमध्ये रात्रभरापासून मुसळधार पाऊस पडला आहे. त्यामुळे व- वसई विरार नालासोपारातील जे सकल रस्ते आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. सध्या मी तुलिन रोडवरती आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती म- पाणी साचलेलं आहे. त्यामुळे वाहनांना मोठी कसरत करत या ठिकाणातून प्रवास करावा लागत आहे.
मुंबईसोबत महामुंबईला दोन दिवसांपासून मुसळधार पावसाने चांगलंच झोडपून काढल्याचं दिसतंय. या परिसरातील असलेल्या धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली असली तरी या पावसाने जनजीवन मात्र संथ झाल्याचं पाहायला मिळालंय. पावसाचा जोर येत्या एक दोन दिवसांमध्ये असा सुरू राहिला तर याचा मोठा फटका नागरिकांना बसण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.